Maratha समाजाच्या आरक्षणासाठी भरपूर मोर्चे निघाले. पहिले निघाले होते सत्तावन्न मोर्चे आणि आताही मोर्चे निघालेत आणि त्या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं Manoj Jarange Patil यांनी. त्यांच्या आयुष्यावरती चित्रपट येणार होता संघर्षयोद्धा. जसं त्यांनी मोर्चे काढले, त्यांना बा मुंबईपर्यंत गेले, मुंबईपर्यंत त्यांना जे सरकारने काही सांगितलं आणि ते रिटर्न आले, त्या मागण्या आणि पूर्ण झाल्या आणि ते मोर्चाला बसले. तसंच काही चित्रपटाच्या बाबतीत सुद्धा होत आहे. चित्रपटाची रिलीज डेट ही सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला होती. त्यानंतर आताची चित्रपटाची डेट पोस्टपोन केली आहे, म्हणजे वाढवलेली आहे आणि त्याला कारण देण्यात आलेलं आहे सेन्सर बोर्डाने की आता सध्या इलेक्शन, लोकसभा इलेक्शन चालू असल्यामुळे तुम्हाला डेट पुढे ढकलावी लागेल असं हे कारण देण्यात आलेलं आहे. यावरती या चित्रपटाचे Manoj Jarange Patil यांची भूमिका करणारे Rohan Patil जे अभिनेता आहेत त्यांना विचारण्यात आल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की बाबा सेन्सर बोर्डाने आम्हाला असं सांगितलंय, पण त्यांनी एक वाक्य बोललं की हे खरंच सेन्सर बोर्डाने पुढे ढकललं आहे की अजून कुणाचं काही षडयंत्र आहे हे समजायला मार्ग नाही. असंच जर असेल तर अवघड गोष्ट आहे, कारण बरेच चित्रपट येत असतात, जात असतात, पण या चित्रपटाला सेन्सर बोर्डाने पुढे ढकलण्यात आलेलं आहे. तरीही एकवीस जून रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. एकवीस जून रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्र तितक्याच आवडीने आणि उत्साहाने बघेल अशी आशा आहे, कारण या चित्रपटाची उत्कंठा सगळ्यांना लागून राहिली आहे, कारण Manoj Jarange Patil यांच्या जीवनावरती हा चित्रपट आधारित आहे. त्यांनी अंतरवाली सराटीतून कशी सुरुवात केली किंवा त्या सुरुवातीच्या अगोदरचा काळ या चित्रपटामध्ये जर चित्रित केला असेल तर तीही बघण्यासारखी गोष्ट आहे, कारण Manoj Jarange Patil यांनी भरपूर काळापासून Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ती बाजू ही आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावरती बघायला मिळणार आहे. आता इलेक्शनचं कारण लावलेलं आहे, त्यामुळे ही गोष्ट खरंच अवघड जात आहे. तर बघूया, चला एकवीस तारीख तर एकवीस तारीख, पण Manoj Jarange Patil दादांनीही यावरती स्टेटमेंट दिलेलं आहे की जर यात काही षडयंत्र असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही असं त्यांनी डरकाळी फोडलेली आहे. पण एकवीस तारखेला बघूया, एकवीस तारखेला तरी रिलीज करतील आणि त्यावेळी जर यांच्यापाशी कोणतं निमित्त नसेल की बाबा पुढे ढकला म्हणून, बघूया एकवीस तारखेला आपण संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट रिलीज होईल आणि ट्रेलर याचा आल्यानंतर मी तुम्हाला लगेच या ट्रेलरचा Review देणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.